या. तर एक मिनिट मी सांगतो. तर सर्वप्रथम एक मिनिट ऐकून घ्या, ऐकून घ्या.
ऐका ऐका.
सर्वप्रथम सर्व शेतकरी बांधवाचे मी बायोसीड श्रीराम बायोसीड जेनेटिक्स या कंपनीच्या तर्फे सर्वांचे हार्दिक स्वागत करतोय व तसेच या कार्यक्रमाला आपले प्रमुख उपस्थितीचे पंजाबराव ढग साहेब यांचं पण कंपनीच्या वतीने स्वागत आणि आभार करतो.
सध्या आणखीन दिसणार नाही
आजचा आपला हा जो प्रोग्राम आहे हा मक्का बायोसीड 9792 या मक्याचे पीक प्रत्यक्ष पाहणी कार्यक्रम आहे. तर या पीक प्रत्यक्ष पाहणी कार्यक्रमामध्ये आपण काय पाहणार आहोत की बायोसीड 9792 मक्याचं काय खास वैशिष्ट्य आहे. तर तुम्ही प्रत्यक्षात पाहताय की 9792 या मकाचं पहिलं वैशिष्ट्य आहे एकसारखे मोठे वजनदार कणस आहेत. पूर्ण पूर्ण क्षेत्रामध्ये जर पाहिले तर एकसारखे मोठे वजनदार कणस आहेत. तुम्ही पहा की 2 फूट बाय 9 9 6 6 इंचावर जरी लागवड केले असता एकसारखे कणस आहेत शेवटच्या टोकापर्यंत भरलेले. त्यामुळे काय होते, आपल्याला प्रति एकरी उत्पन्न जास्त भेटते. नुसते फक्त छोटे नाही, भरीव गच्च असे कणस आहेत. कलर पण चांगला आहे, नारंगी कलर आहे, तिच्यामुळे आपल्याला मार्केटमध्ये बाजारभाव पण चांगला भेटतो आणि प्रति एकरी आपल्याला आर्थिक नफा होतो. तर असा हा क्रांतिकारी वाण आहे जो तुम्ही प्रत्यक्षात पाहताय बायोसीड 9792. तर समोर या.
चला. थोडा आवरते लय उन्हात तापरून.
आतमध्ये पहा, एवढं जवळ लागवड केले असता एकसारखे कणस आहेत. बाकी मका जे होता छोटे छोटे कणस होतात.
ए बालू पुढे आहे ना तो आला पाहिजे ना याच्यात.
जर पाहिले तुम्ही तर याचे जे धांडे आहेत, याचे जे पानं आहेत हे सरळ जातात, त्यामुळे रोपाची संख्या घेते. रोपाची संख्या घेतल्यामुळं प्रत्येक धांड्याला कणीस आहे, अन्यथा बाकी हायब्रिडला कणस नाही येत. एवढं जर दाट झालं तर. चल चल, कापणीपर्यंत हिरवा आहे.
मोडून दाखव.
हा हा
हा?
हा हा आता मुळा पानकडीला चालत असेल ना.
मॉडर्न मॉडर्न मग. काळी जमीन आहे. तुम्ही आता मला सांगा ना. चला.
काही शेतकरी मध्ये आले तरी चालते,
चल बा मग ते.
काही बाहेरून थांबा, काही मध्ये या. तर आपण फक्त नुसतेच कणस पाहत नाही, तर प्रत्यक्षामध्ये जे आहे या क्षेत्रामध्ये 5 मीटर बाय 5 मीटर आपण कापणी केलेली आहे. तर त्या कापणीच्या आधारे या क्षेत्रामध्ये किती क्विंटल उत्पन्न येतंय याचं प्रात्यक्षिक आहे. 5 मीटर बाय 5 मीटर म्हणजे 25 स्क्वेअर मीटर, 165 रोपे आहेत. तर प्रति एकरी जवळपास याचे जे आहे 26,400 रुपये या क्षेत्रामध्ये आहे.
एक एकरमध्ये.
एका एकरमध्ये, एक एकर म्हणजे 4000 स्क्वेअर मीटर, त्याला गुणिले 165 भागिले कापणी, 26,400 रुपये सध्या परिस्थितीमध्ये या क्षेत्रामध्ये आहे. 5 मीटर बाय 5 मीटर मध्ये जे कणसं आहे तुमच्या समोर आहेत, त्या कणसाचं वजन 49 क्विंटल 500 ग्राम आहे. तर याच्यामध्ये दाण्याची टक्केवारी जी आहे, दाण्याची जी टक्केवारी आहे 80% दाणे आहे. दाणे तर 5 मीटर बाय 5 मीटर मध्ये निव्वळ दाण्याचं वजन किती आहे, हे पूर्ण कणसाचं आहे. 80% जर केलं समोरून समोर, तर एका एकरमध्ये जे उत्पन्न आहे 4000 गुणिले 34.60 भागीला 25, 55 क्विंटल 36 किलो जे आहे उत्पन्न मध्ये पकडू शकता.
नाटक.
तर हे पहा की याला दाणे जे आहेत 80% दाणे आहेत. दाण्याची क्वालिटी एकदम उत्तम आहे, वजनदार मोठे दाणे आहेत. तर एकरी जे निव्वळ उत्पन्न आहे जवळपास हे 55 क्विंटल 36 किलो जे आहे उत्पन्न येते. 55 क्विंटल उत्पन्न आहे का, पण ह्याच्यामध्ये ओलावा आहे जवळपास.
म्हणजे एकरी 55 क्विंटल.
आज हे याचं प्रात्यक्षिका
ओले ओले ओला
हा,
मार्फत आलेलं आहे, पण ह्याच्यामध्ये ओलावा आहे.
ओलावा.
ओलावा हा.
तर ओलावा आपण जवळपास 25% ओलावा पकडलेला आहे. तिच्यामधून जे आहे 10% मायनस ओलावा करता 49 क्विंटल 27 किलो उत्पन्न या परिस्थितीमध्ये 9792 या मक्याला आज रोजी आलेलं आहे. 15% तर केव्हाही जर विक्रीला गेलं तर 15% असते. तर आज 25 पकडलं, 10 मायनस करता,
तिकडे
10 महिने.
10 मायनस करता 49 क्विंटल 27 किलो उत्पन्न आज रोजी इथं आलेलं आहे.
तिथं सांगायचं. चला तिकडे थांबू.
चला, सर्व शेतकऱ्यांनी आपापल्या जागेवरती स्थानापन्न व्हावे.
खरं.
गेले का?
सर्व शेतकरी बांधवांना विनंती करण्यात येते की सर्वांनी मंडपमध्ये बसावे. आपण या ठिकाणी पहिलं आपण काय करणार आहे, पहिलं आपण महाराजांचं या ठिकाणी पूजन करणार आहे. कुठलंही शुभ कार्य करण्यासाठी आपण पहिलं महाराजांचं पूजन करू. मी पंजाबराव डख साहेब तसेच प्रगतशील आपले शेतकरी ज्ञानेश्वर वाकळे तसेच श्री गणेश ॲग्रोचे संचालक संजय भाऊ तसेच आपले प्रगतशील व्यापारी
वाळके म्हणायचं बरं का, वाळके.
वाळके, वाळके.
काय नाही चालत, काय नाही, काय नाही
ज्ञानेश्वर वाकळे तसेच प्रगतशील व्यापारी संचालक यांच्या हाताने पूजन होत आहे.
वाळके, वाळके, वाकळे नाही.
रामनाथ वाळके सांगितलं. नाही नाही, बरं आहे, काय बरं.
वाळके, वाळके असं करायचं, वाळके, वाकळे करू राहिले.